वेंगुर्ले तालुक्यातील आडेली गोपीनाथवाडी येथील रहिवासी डॉक्टर अनंत दिगंबर प्रभू आजगावकर यांनी लाल भेंडीचे झाड वीस फूट दोन इंच इतके उंच विकसित करून नवीन विक्रम प्रस्थापित केला आहे. कृषी क्षेत्रातील त्यांच्या या कामगिरीची वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. याबद्दल त्यांचे कृषी क्षेत्रासह सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मागील बावीस वर्षे कृषी क्षेत्रात कार्यरत असलेल्या डॉक्टर आजगावकर यांनी लाल भेंडीची जात स्वतः विकसित केली आहे. ही जात विकसित करण्यासाठी त्यांना सहा वर्षांचा कालावधी लागला. सध्या हे झाड सहा नऊ महिन्याचे असून याचे आयुष्य सुमारे दीड ते तीन वर्ष असल्याचे डॉक्टर आजगावकर सांगतात. या झाडावर पुढील कालावधीत किमान पाचशे पर्यंत भेंड्या लागतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या जातीच्या केवळ बियापासून झाड तयार होत नाही, तर त्यांनी सहा वर्षे कठोर परिश्रम घेऊन भेंडीचे झाड डोळे व कलम पद्धत वापरून विकसित केले आहे. पुढील कालावधीत बावीस फुटापर्यंत हे झाड विकसित करण्याचा मानस डॉक्टर आजगावकर यांचा आहे.
ही संकल्पना माझ्या डोक्यात अशी आली की रानभेंडी जी आहे ती भरपूर पौष्टिक होती आणि पण लोक ती खायला घाबरत होते. मग माझ्या ल- असं लक्षात आलं की मी याच्या अगोदर माझा पहिला पॅटर्न होता पाचशे तीस नंबरचा, तो पॅटर्न आणि रानभेंडी ही दोन्ही मी क्रॉस करून ही भेंडी अ, मी अ, तयार केली. आणि ही भेंडी तयार केली अशासाठी की लोक ते खायला घाबरता नाही, म्हणजे क- लोकांच्या मनात एक भीती असते, बाबा काहीतरी खाऊन होईल अशी एक भीती असते. आणि माझ्या मनात असं लक्षात आलं की आदिवासी जे लोक आहेत ती ह्या भेंडीचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. तुम्ही नेटवर गेला तरी तुम्हाला समजू शकतं काय काय रेसिपी बनवली जाते आणि त्यांच्यामुळे त्यांचे आरोग्य किती खणकर असतं हे माझ्या लक्षात आलं. एकंदरीत मी हे करता असताना असं लक्षात आलं की बाबा हे आपण केलं तर आपल्या देशासाठी महत्त्व मोठं वाढेल. कारण कसं एकतर अर्थव्यवस्था ही सुधरेलच, पण आरोग्यव्यवस्था सुधारणं हे सगळ्यात मोठं असतं आपल्यासाठी आणि त्याच्यामुळे मी हे केलं. पण मला एक अडचण मोठी आली की ह्याचे ह्या बियापासून लागवड होत नव्हती. मग ही बियापासून लागवड होत नसताना माझ्या मी आता म्हटलं काय करायचं, कसं करायचं, हे मला शोधण्यासाठी जवळजवळ सहा वर्षे गेली.
मला कलम पद्धतीची सगळी माहिती आहे. मी स्वतः कलमावर करतोय आणि सगळं कुठच्या जातीची कलमावर कुठच्या जाती करणं मला हे आवड आहे आणि पहिल्यापासून हा छंद असल्यामुळे मी हा जोपासतो. आणि अशा पद्धती करताना मी धालबडी, पॅचबडी, आयग्रॅफ, आपण सॉफ्ट कलमवर असे वेगवेगळ्या कलमाची पद्धत हे करून किंवा कटिंग पद्धत ही करून मी ह्या जातीची जतन करून मी आता ती माझी झाड वाढवलेलं आहे.
अ, विश्वविक्रम झालेला आहे हा, कसं पाहता तुम्ही याच्याकडे?
विश्वविक्रम म्हणजे कसं, गेल्या वर्षी माझं झाड बावीस फूट उंच झालेलं, पण वाऱ्याने ते अचानक, म्हणजे मी असं काय मोठी काळजी घेतली नव्हती, फक्त एक बांबूचा आधार दिला होता आणि नंतर करेन करेन म्हणून ते राहून गेलं होतं. मग त्यानंतर माझ्या लक्षात आलं माझं हे झाड एवढं झालं म्हणजे नंतर मी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी हेच झाड बावीस फूटपर्यंत कसं नेता येईल ह्याच्या मागे मी करून आता सध्या मी ते जवळजवळ नाही तुम्ही बघू शकता वीस पॉईंट दोन वर सध्या आहे ते, पण बावीसच्या पुढे ते जाऊ शकतं याची खात्री आहे. आणि हे झाड कंप्लीट ही पानघळ झाल्यानंतर त्याला संपूर्ण साईडने फुटवे येऊन पुन्हा झाड होतं तसं होणार आणि चारही साईडने झुपक्यासारखे भेंडी लागणार. हे झाड कमीत कमी पाचशे सातशे भेंडी देणारं झाड आहे आणि या झाडाचं आयुष्य कमीत कमी दीड ते तीन वर्षापर्यंत जातं. हे झाड पटकन मरत नाही, कारण याच्यामध्ये रानभेंडीचे क्रॉसिंग असल्यामुळे ते गुणधर्म असल्यामुळे हे झाड राहतं आणि त्यामुळे रेकॉर्ड करणं मला सोपं झालं. हे झाड रेकॉर्ड करताना मला खूप अडचणी आल्या, म्हणजे एक वेग वेगवेगळ्या अडचणी आल्या. प्रत्येक वेळी झाडावर चढावं लागतं, प्रत्येक वेळी पानं, बुरशी, रोग काय असेल ते सगळं बघावं लागतं. ते करून रोज रोज दिवसातनं कमीत कमी दोन वेळा चढून मला ते सगळं करावं लागतं, बांधणं बिंधणं सगळं करावं लागतं. अशा पद्धतीने मी हे सर्व केलंय.
आपलं नाव?
माझं नाव अनंत दिगंबर प्रभू आजगावकर, मुक्काम पोस्ट आडेली, तालुका वेंगुर्ला.